केलं आजचं आंदोलन आणि लोकशाही पद्धतीने केलेलं आंदोलन हे दडपण्याचा प्रयत्न केला. उद्धव साहेब ठाकरे नुसते पक्षप्रमुख नाही आहेत, नुसतेच मुख्यमंत्री नाही आहेत, तर आमचा अभिमान आहे, आमची शान आहे. उद्धव साहेब ठाकरे आमच्या हृदयातले देव आहेत आणि आमच्या देवाला चिथवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या देव दैवताबद्दल अपशब्द वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच आम्ही हे आम्ही याचा निषेधार्थ आज हे आंदोलन केलेलं आहे. परंतु आमच्या या लोकशाहीमधून केलेल्या आंदोलनाला ह्यांनी दडपण्याचा प्रयत्न केला, युवतींना धक्काबुक्की केली, युवतींवरती दगडफेक केली, शिवीगाळ केले, अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केला, आमचे कपडे खेचण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे युवतींना पुढे घेऊन युवतींवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न आज या आंदोलनामध्ये नितेश राणे आणि निलेश राणे तसेच यांच्या गुंडांनी हा प्रयत्न केलेला आहे. आणि आज आम्ही युवा युवतींची आणि युवकांची दोघांची ताकद दाखवून दिलेली आहे.
पुन्हा महिलांवरती विनयभंगाचे प्रकार झाले, त्याबद्दल तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल करणार आहात?
नाही, याचा जो काही विषय आहे किंवा याचे अधिकार किंवा याचे जो विषय आहे ते आमचे वरिष्ठ घेतील निर्णय आणि वरिष्ठांनी घेतलेले निर्णय हे निर्णय आमच्या वतीने घेतले जातील आणि आम्ही नक्कीच याला वाचा फोडणार. ह्याच्या पुढे जर त्यांनी असं केलं तर आमची युवती सेनाच त्यांना दाखवून देईल की युवतींची ताकद काय आहे. आणि मी तर म्हणेन की हे देशद्रोही आहेत, या देशद्रोही या देशद्रोहींना बाहेर काढा. एक प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा ह्यांच्याकडून केला जातोय. हे होय होय हे देशद्रोही आहेत आणि या देशद्रोह्यांना पहिल्यांदा या देशाबाहेर हाकला.
आपण बघतो की शिवसैनिक संतप्त झाले, महिला देखील संतप्त झाल्या. आपल्यासोबत साईनाथ दुर्गे आहेत, युवा सेना कार्यकर्ते. काय सांगाल आज जे काय संपूर्ण राडा शिवसैनिकांकडनं आणि भाजप समर्थक
हा राडा नाही, हे प्रत्युत्तर आहे. आणि महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुखाबद्दल असं अपमानकारक शब्द रचना जी केलेली आहे, याच्यातून भाजपची संस्कृती समोर आलेली आहे. आर एस आर एस एसचे शिकवण आज समोर आलेली आहे. त्याच्यामुळे शिवसैनिक युवा सैनिक हा पेटणारच. आणि यापुढे जर नारायण राणे आणि त्यांच्या दोन बेडकांनी जर असेच ट्यूट्यू केले तर अशाच पद्धतीचं उत्तर मिळेल आणि युवा सैनिकाच्या युवा सैनिक शिवसैनिकांच्या आक्रोशाच्या समोर जावं लागेल. आज क्यू वाटते या भाजपला, भाजपची आज सत्तेपासून दूर गेल्यामुळे आज त्यांची हा एक प्रकारे हा असंतोष, हा एक प्रकारे त्यांची तळमळ दिसून येते. आज महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे शोभनीय नाही. जनता बघते, लोक बघते, बघतायत आणि शिवसैनिक युवासैनिक कदापि सहन करणार नाही.
समाधान सरवणकर आपल्या सोबत आहेत, स्थानिक प्रभाग विषय नगरसेवक. तुम्ही इथे आलात, आंदोलनात सहभागी झालात, मोठ्या प्रमाणात एक राडा जो आहे तो बघायला मिळाला, दगडफेक देखील काही प्रमाणात झाली, लाठीचार्ज देखील झाला.
सर्वप्रथम मी नारायण राणे जे आहेत यांचा निषेध करतो की चांगल्या प्रकारे ज्या प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच आमचे परिवार प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे आणि या कामात कुठेतरी व्यत्यय आणण्याचं काम हे भाजपच्या नेत्यांनी चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे आज ही महाराष्ट्राची जनता फार दुःखी आहे की अशा प्रकारचा एक केंद्रीय मंत्री काहीतरी त्या पदाचा तरी त्यांनी सन्मान ठेवायला पाहिजे होता, पण पदाचा सन्मान न ठेवून स्वतःच्या लायकीवर आले. शेवटी ते महाराष्ट्रात त्यांना बीजेपीने कुठेतरी त्यांना एक स्थान देण्याचा प्रयत्न केला, पण आज महाराष्ट्राचं नाव खराब करण्याचं काम या माणसाने केलेलं आहे.
आपल्यासोबत कदम आहेत, काय सांगाल आज जो काही राडा बघायला मिळाला, युवा सेनेने देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरून निदर्शनं केलेली आहेत, आपले काय
मला वाटतं हा एक राडा नाही आहे, हा आमचा उद्रेक आहे. जे आमचे शिवसेना पक्षप्रमुख आपले मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध जे खालच्या स्तराची जी भाषा त्यांनी वापरली ह्याचा उद्रेक आहे. आणि युवा सेना ही पुढची शिवसेना आहे, त्या पुढच्या शिवसेनेला तुम्ही नादाला लागू नका, हे त्याचं एक उदाहरण आहे.
काही युवा सैनिकांना मारहाण देखील झाली, काही जखमी देखील झालेले आहेत, सध्या त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. काय सांगाल?
सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे हे आमच्या सर्वांचे गुरु आहेत, आमचे दैवत आहेत. तर त्यांच्या विरोधात असे वक्तव्य केले जातील, युवासेना अशीच सतत रस्त्यावरती उतरत राहील. आणि हे चुकीचं आहे की त्यांच्याकडून मारहाण झालाय, आम्ही चोपलंय त्यांना. हे तुम्ही बघा सीसीटीव्ही त्यांच्याकडे, त्यांच्या बिल्डिंगमधले सीसीटीव्ही काढून बघा की युवा सैनिकांनी कसा चोप दिलाय.
काही शिवसैनिक जखमी देखील झाले,
आता आम्ही तिथे जाताना आमच्याकडे दगडी नव्हती किंवा आमच्याकडे बांबू नव्हते किंवा आमच्याकडे काही नव्हतं. दगडफेक तिकडून झाली आहे आणि अशी दगडफेक झाली की आमच्यापैकी काही युवती पण जखमी झाल्या आहेत. तर अशा प्रकारे ही संस्कृती जर भाजपची असेल, भाजपच्या नेत्यांनी याचा सोक्षमोक्ष लावावा. ही भाजपची संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती आहे का युवतींवरती आणि मुलींवरती हात उचलतात?
सोबत युवा सेनेचे पदाधिकारी पवन जाधव देखील आहेत, तुम्ही देखील सहभागी होता, काय सांगाल या संपूर्ण आंदोलनाबद्दल निदर्शनावर?
आज जे हा आमच्या बरोबर जो आलेला जनसमुदाय बघताय, सगळे जे युवा सैनिक आहेत, हे आमचे सगळे पदाधिकारी आहेत. आणि जरा त्या बाजूलाही तुम्ही कॅमेरा दाखवा, सगळे गुंड शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये जाऊन आणले, हे सगळे गुंड ठेवलेले आहेत. आणि मान-, आणि मु-, नारायण राणेंना जरा सांगा, हे मंत्रीपद काय परमनंट नाही आहे. आणि, अ, मंत्री, मंत्रीपद झाल्यावर ही, ही सगळी कामं, ही काय गुंडांची कामं करायची नाही, चांगली देशासाठी महाराष्ट्रासाठी जे काय चांगलं काम करावं ते तुम्ही करायला पाहिजे. आलं आलं गुंडगिरी सुरू केली, ही तर त्यांची पैदाइशी ता-, ताकद आहे. आणि जे काय आता जे काय म्हणतात की हात उचलणार म्हणून, हात उचलायला कानाखाली खेचायला तेवढे उंची तरी पुरेल का आमच्या उद्धव साहेबांपर्यंत? उं-, तिघे तिघांनी उभे केले तरी काय त्यांची उंची पोचणार नाही, उड्या मारायला लागतील कानाखाली मारायला.
आपल्यासोबत इतरही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय तुमचं, तुम्ही देखील याच्यामध्ये
आम्ही एकदा त्या नारायण राणे आणि त्याच्या बेडकांचा निषेध करतो. आज इथे आम्ही शांतपणाने आंदोलन करायला आलेलो. त्याला मुख्यमंत्र्यांची माफी मागितली पाहिजे, परंतु आमचा पहिला प्रश्न हा आहे की दगड आले कुठून? ज्या युवा सैनिकांवरती, युवती सैनिकांके दगडफेक केली गेली, लाठीचार्ज केली गेली, हे कुठली पद्धत होती? ही दडपशाही आहे. आणि या नारायण राणेने आता तो महाडपर्यंत पोचला, त्याच्या पुढे तो पोचेल की नाही माहीत नाही, परंतु या आज तर युवा सेना होती, शिवसेना नव्हती. आज ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है. ही धान देव आणि ज्या ताटात ज्यांचं मीठ खातो त्यांची जाणीव ठेवतो, हा ताट फोडायला चाललाय ना, आता याची संपण्याचा वेळ आलेला आहे. आणि हा आम्ही युवती तर्फे त्याला चॅलेंज करतो की तुझ्यात असेल अव असेल तुझी अवकात तर ये चौकात, आम्ही तुला चॅलेंज करतो.
आपण बघतो की शिवसैनिक सर्व संतप्त झालेले आहेत, युवा सेनेचे पदाधिकारी संतप्त झाले आहेत, त्यांनी आज निदर्शनं केलेली आहेत. एक राडा जो आहे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या घराखाली आज पाहायला मिळाला. भाजप विरुद्ध शिवसेना, त्यामध्ये दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना पोलिसांचा प्रसाद देखील मिळालेला आहे.
बिलकुल बिलकुल आपण पाहिली ही मुंबईमधली सगळी दृश्य. आपण यानंतर ठाण्यामध्ये जाणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, राज्यभरात उद्रेक होतोय शिवसैनिकांचा, युवा सेनेच्या कार्यकर्त्यांचा, ठिकठिकाणी गुन्हे देखील दाखल होत आहेत. आपण सध्या ठाण्यामध्ये आहात, काय नेमकी तिथली स्थिती आहे सध्या?